मंगळवारी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास पुण्यामधील स्वारगेट बस स्थानकामध्ये एका तरुणीवर शिवशाही बसमध्येच अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. त्यानंतर आता पोलिसांकडून या प्रकरणातला प्रमुख आरोपी असलेला दत्तात्रय गाडे याला शिरूर तालुक्यातील गुनाट या गावामधून ताब्यात घेण्यात आलेलं होतं. मात्र स्वारगेट अत्याचार प्रकरणात काल अजून एक धक्कादायक खुलासा झालेला असून व्हिडिओ पुढे बघण्याआधी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पोलिसांनी अटक केल्यानंतर काल दत्तात्रय गाडे याला न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयानं दत्ता गाडेला बारा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेमुळे सध्या संपूर्ण राज्यामध्ये संतापाची लाट उसळली असतानाच आता या प्रकरणातील प्रमुख आरोपी असलेल्या दत्ता गाडे याच्या परिचयातील वकिलानं एक धक्कादायक दावा केलेला आहे. ॲडव्होकेट सुमित पोटे असं या वकिलाचं नाव असून त्यांच्या दाव्यानुसार पीडित तरुणी आणि आरोपी दत्ता गाडे यांची सुमारे एक महिन्यापासून ओळख आहे आणि मंगळवारी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास आरोपी दत्ता गाडे यानं पीडित तरुणीला साडेसात हजार रुपये देऊन त्यांच्यामध्ये परस्पर सहमतीनं तो प्रकार झाल्याचं ॲडव्होकेट सुमित पोटे यांनी स्पष्ट केलंय. मात्र या घटनेचा न्यायालयामध्ये सुनावणीच्या वेळी कोणताही उल्लेख झालेला नाहीये. कोर्टाच्या परवानगीनं वकिलांनी आरोपीची चौकशी केल्यानंतर दत्ता गाडे यांनी वकिलांना ही माहिती दिली आहे. तुम्ही जर ते सीसीटीव्ही फुटेज नीट पाहिलं तर ती तरुणी आरोपीच्या मागे जातीये. ज्यावेळी हे दोघे बसकडे चालत जात आहेत त्यावेळी आरोपी हा तरुणीशी कोणतीही जबरदस्ती करताना सीसीटीव्ही फुटेजच्या मध्ये दिसून येत नाहीये. आणि ती घटना घडल्यानंतर त्या बसपासून जवळपास पन्नास मीटर अंतरावरच स्वारगेट पोलीस स्टेशन असताना ती तरुणी तिथं लगेचच तक्रार करायला गेलेली नव्हती, तर ती स्वतःच्या गावाकडे गेली होती. त्यानंतर ती बसमधून हडपसरमध्ये उतरली आणि तिनं पुन्हा स्वारगेट पोलीस स्टेशन गाठत या तरुणाविरुद्ध तक्रार दाखल केली, असं स्पष्टीकरण ॲडव्होकेट सुमित पोटे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलंय.